आज विधान भवनाच्या दालनामध्ये माननीय पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेबांसोबत बैठक झाली आणि कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत अनुदान देण्यात यावे अशी जोरदार मागणी झाली. या मागणीच्या वेळेला पालकमंत्री सिंधुदुर्ग रवींद्रजी चव्हाण, दीपकभाई केसरकर, आमदार नितेशजी राणे, डावखरेजी, राजन तेलीजी आम्ही सगळे उपस्थित होतो आणि सगळ्यांची एकच मागणी होती, विधानसभेचं अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवरती अनुदान देण्यात यावं अशी एक मुखाने मागणी करण्यात आली. माननीय मंत्री महोदयाने, तिन्ही कॅबिनेट मंत्री महोदयाने लवकरच कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळवून देऊ असं आश्वासित केलेलं आहे. मला वाटते गोव्याच्या धर्तीवरती काजू उत्पादक शेतकऱ्यांना आता अनुदान मिळणे शक्य झालेलं आहे. ते काही फार दूर राहिलेलं आहे. ही हमी आम्हाला मिळालेली आहे आणि ती माननीय मंत्री महोदयाने आज दिलेली आहे. अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातील काजू उत्पादक शेतकऱ्याला नक्कीच दिलासा मिळेल. धन्यवाद.